या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
व्हिडिओच्या असहकार धोरणाचा व्हिडिओच्या असहकार धोरणाचा
निषेध असो. निषेध असो.
वरुड तालुक्यातील विहीर बांधकाम करण्याचे अनुदान देण्यास का विलंब होत आहे, हा प्रश्न घेऊन आज वरुड पंचायत समिती येथे गिरीश कराळे यांच्या नेतृत्वात अनुदानपासून वंचित असलेल्या शेतकऱ्याचा मोर्चा घेऊन गिरीश कराळे पंचायत समिती येथे बीडीओच्या दालनात जमले होते. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
त्यांच्याकडे यायचं राहिलं असतं तर आम्ही पहिले
त्यांना तुम्ही जाणार म्हणता.
मला त्यांच्याकडनं माहिती घ्यावी लागेल.
हा जी आर दाखवा, जी आर.
तुम्हाला त्या तेवढ्या विहिरी माहित नाही किती तालुक्यात किती विहिरी आहे म्हणून?
माझ्याकडे जे प्रकरण आले,
अरे किती विहिरी मंजूर केली एवढे माहित नाही तुम्हाला?
तुम्ही ऐकणार का?
ऐकतो ना तुम्ही त्यांना नका, तुम्ही सांगा.
तुम्हाला माहिती पाहिजे?
ठीक आहे, विचारा.
तुम्हाला माहिती पाहिजे?
हो हो माहिती पाहिजे, विचारा, सांगा ना.
तर ज्यांच्याकडे प्रॉपर काम आहे ते
तोंडी नाही पाहिजे, जी आर जी आर ना जी आर दाखवा तुम्ही.
तर
अरे जी आर आहे का तुमच्याकडे? जी आर हा जी आर आहे का?
किती विहिरी?
जी आर आवाज आवाज नाही, आवाज असाच आहे, आवाज असाच आहे. जी आर दाखवा, तोंडी गिंडी नाही चला, जी आर दाखवा.
आवाज म्हणजे साहेब
हा? अरे किती विहिरी होत्या, काय कसं काय, आम्हाला जी आर दाखवा ना, काय आहे ते?
ठीक आहे, विचार किती विहिरी आहे? किती विहिरी आहे? सांगा साहेबांना, विहिरी किती आहे वरुड तालुक्यात ह्या याच्यात रोजगार हमी यावेळेस मंजूर झालेली आहे?
पाचशे छत्तीस ला पण प्रमा दिलेली आहे.
तर शासनाचा असा नियम आहे, जुलै महिन्यात तुम्ही आपण एकही विहिरीचे पैसे काढू शकणार नाही पुढं. त्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायची काय याचं उत्तर
नाही नाही, आपण नाही, आ- ते- एखाद्या आत्महत्या शेतकऱ्यानं चुकून जर याच्या बॉडीची आणू ना, हो बॉडीची तर घेऊन येऊ ना.
जर आता एका शेतकऱ्यानं- पुन्हा शेतकऱ्यानं काय केलंय, सोनं गिनं जे काही असं बँकेत गहाण ठेवून हे पैसे येते व तोपर्यंत विहीर करून ठेवून दिली आहे. आजपर्यंत आपले पैसे ते पोचले दिले, पोचले किती पोचले, आठ दहा हजार, पंधरा हजार.
ज्यांच्या सातबाऱ्यावर विहिरीची नोंद आहे किंवा बागायती म्हणून अन्य सर्वेमधून त्यांना बागायतीची सोय आहे, अशा विहिरींना मान्यता देऊ नये असं शासनाचा जी आर होता. त्याच्याप्रमाणे आपण जे काही आहे ते तहसीलदारांना सगळ्या विहिरीचे जेवढे आहेत सातबाऱ्यावर विहिरीच्या नोंदी, अशा सगळ्या याद्या आपण तहसीलदारांना सादर केल्या. तहसीलदारांकडनं आपल्याला एकही अजून आपल्याकडे आलं नाही का यांच्या शेतात विहीर आहे किंवा नाही आहे, कारण त्याचा दाखला आपल्याला तलाठी दिल्याशिवाय आपण म्हणू शकत नाही का यांना विहीर आहे किंवा नाही आहे. प्रत्यक्षात त्याच्या शेतात विहीर नसेलही त्यांनी.
हो साहेब, तुम्ही हे उत्तर देऊन आले, हे उत्तर तरी तुमचं बरोबर आहे? तुम्ही काय चुकीचं समजून आले का? हा, तुम्ही उच्च श्रेणी आहे आणि आम्ही काय आलू शिलतो का इथं?
हे जिल्हा परिषद
तुमची प्रशासकीय मान्यता तुम्ही हे बघा पत्रकार यांनी ह्या विहिरी मंजूर झाल्यानंतर मी जेव्हा भेटायला आलो, यांनी शिक्षकांना पाठवलं, शिक्षकांना पाठवून तपासल्या पूर्ण विहिरी, त्या तपासल्यानंतर मोका पाणी केल्यानंतर सगळं हे केल्यानंतर
ज्याच्याजवळ आहे त्यानंच केलं नाही.
मंजुरात दिली.
त्याच्यानंतर यांनी पहिले हे दिले आणि हे आता हे सांगून राहिले का तहसीलदार, कशाला तहसीलदाराला पाठवा लागते?
शिक्षकांना
आला म्हणतात त्याचा. आणि ते तुम्हाला सांगतो, एवढ्या शिक्षक संघटना ज्या आहे की नाही दुसऱ्या कामाला विरोध करते. वास्तविक शासन निर्णय आहे, शिक्षकांना शिक्षक शिक्षण सोडून दुसरे काम दिले नाही पाहिजे म्हणून. अहो, मी अडीच वर्ष सभापती होतो, शिक्षण सभापती, आणि यांनी त्यांना विहिरी तर सगळ्यांनी तपासल्या, वास्तविक त्याच्यावर कोणी बहिष्कार नाही टाकला. बरं ठीक आहे, शासनाचं काम आहे, आपलं काही म्हणणं नाही. सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं का मी तपासतो म्हणून, ठीक आहे तपासू द्या, आपले काही म्हणणं नाही. मी पहिल्यांदा आलो तुमच्यासोबत काही बोललो असं, इथं साला आत्महत्या करायची वेळ आहे, कुणी साले सगळे सोलर लोक येऊन इथं हे करते ना, हे आपले महाशय ह्या फाईल सगळ्या आहे पहा, ह्या मी पाहून आल्या सगळ्या त्याच्या फाईल आहे, विहिरीच्या फाईल आहे, ह्या पाहून गट्टाचा गट्टा मस्टर इथं पडले.
अहो पहिल्या सह्या झाल्या तेव्हा समजलं का तुम्हाला विहिरी आहे नाही आहे, सर्वे झाला तुमचा.
हा मग तुम्ही तेव्हा हो बोलता.
त्यांच्या विहिरीत तुम्ही तेव्हा मंजूर केले असते, त्यांनी बांधले नसते.
सह्या झाल्या
आज मला सांगा, चार लाखाची विहीर आहे, चार लाखात विहीर होती का?
हा तेव्हा तेव्हा म्हणतो.
सहा सहा लाखाच्या विहिरी लोकांनी केल्या, मंजूर आहे बा, चला शासनाचे चार लाख रुपये भेटून कामं
सात सात लाखात लागून राहिले.
अरे
केले. आता पेरणीचा टाइम आहे, ते शेतकरी गिरीश भाऊ पैसे नाही निघाले, आपण इथं फोन लाव बीडीओ साहेब मध्ये त्याच्यात त्रुटी आहे, हे आहे. आता हे फाईल पहा, ह्या सगळ्या गट्टा पहा, ह्या सगळ्या त्याचा याच्यावर नाव पहा, हे पूर्ण विहिरीच्या फाईल आहे.
साहेब आता अजूनही सांगतो, आम्ही आम्ही कास्तकार लोक आहे सांगतो.
तुम्ही काय सांगता ऐकून तर घ्या, तुम्ही ऐकून घ्या.
हा तुम्ही आमचे प्रतिनिधी आहे, सेवक आहे. तुम्ही जर कास्तकाराले जर त्रास द्यायचं काम करून राहिले असाल, हा
अहो साहेब, पहिल्या वेळेस आला तर ऐकूनच घ्यावं ना, एक शब्द बोललो का तुमच्यासोबत?
आपण आप-
आपण पहिल्यांदा आल्यानंतर आपण काय म्हटलं, यांनी फाईल परिपूर्ण, मी एक शब्द बोललो का
तुम्ही कास्तकाराच्या जीवावर जर उठले असाल,
तर तुमचा जीव
आपल्यासोबत?
हा
आम्ही घेऊन टाकन म्हणा.
आपण सगळ्या सगळ्या विहिरींना आपण सगळ्या विहिरी जेवढ्या काही ऐकून आपण
कास्तकाराच्या जीवावर जर उठले असाल, हा हे पाप तुम्ही जरा हे करा. पगार कमी पडते का तुम्हाला?
अरे येले सवय अरे आमच्या मजुरीतून घेता ना म्हणा.
का त्याच्यातले पाहिजे तुम्हाला काही कास्तकाराच्या याच्यातले? हा
सगळे जमा
नाही पगार कमी पडून राहिले काय?
नाही, तुमचं
अरे आमच्या मजुरीतून घेता म्हणा.
द्या त्याला दहा हजार रुपये वर्गण्या करा द्या, तिथं अटकलं असेल तर.
तुमचं जे म्हणणं आहे ठाकरे
पैसे काय अटकून ठेवता तुम्ही फाईल कंप्लीट झाल्यावर?
नाही नाही एक आता
एक लाख दिला म्हणजे उपकार करून राहिले का? घरून दिले का एक लाख रुपये?
हा, चार लाखाची विहीर आहे ना,
हा सात लाख रुपये लागून राहिले, एक लाख रुपये त्याला सांगून राहिले का तुम्ही? घरून देऊन राहिले काय?
घरून टाकत असेल ते याच्या.
घरून देऊन राहिले का एक लाख रुपये सांगून राहिले? उपकार करून राहिले का याच्यावर सात सात लाख रुपये सोनं गहाण ठेवून ठेवले तर?
विषय तो नाही आहे,
मग पुरे पैसे कमी टाकून राहिले, उपकार करून राहिले का एक लाख रुपये सांगून राहिले
विषय तोच आहे साहेब, विषय तोच आहे.
मस्टर मस्टर काढा लागेल ना दादा,
तुम्ही? अरे फाईल कंप्लीट आहे कवा काढता
काढ ना,
काढ ना
मस्त?
त्याच्यासाठी तर आलो.
हे मेल्यावर काढता काय मस्त?
माणूस मेल्यावर
ते चालू आहे ना त्यांचं.
अरे तो चालू राहिला ना.
फाईला कंप्लीट आहे ना तुमच्या?
अरे काही बोलून राहिले ते.
हे फाईल जर इतके दिवस तुम्ही ठेवत असाल, हे करत नसाल तर मग काय करायचं?
फाईला ठेवता येते का टेबलवर फाईला?
हे सोपं आहे काय?
हा
हे तुम्ही घरून पैसे देणार आहे का सगळेजण?
तुम्ही कास्तकार म्हणजे काय, तुम्ही काय ढोरं डुकरं समजून राहिले काय?
हसूनही राहिला ज्योती, त्याला मजाक वाटून राहिली.
आणि तुम्हाला एक सांगतो, मेहरबानी करून कोणत्याही कास्तकाराले पैसे का मागतले, हे बा तुम्हाला सांगतो शेतकऱ्याला, तुम्ही मी केव्हाही तुमच्याकडे तयार आहोत, आम्ही सगळेजण.
तोच विषय दिसून राहिला याचा पहिले.
पैसे जर कोणता माणूस मागत असेल ना, आम्हाला फोन करा, आम्ही तिथं हजर आहोत.
असं आहे का की बा पैसे टाकले आपण पण त्यांच्या खात्यात जमा नाही झाले
बिलकुल आपला हरामाचा पैसा नाही, घामाचा पैसा आहे, एकाने पैसे द्यायचे नाही विहिरीसाठी.
असं नाही त्याच्यामुळे तेवढ्या लोकांचे
आणि तुम्हाला एक सांगतो, आम्ही असे जर मूर्खासारखे राहिलो असतो तर तुम्ही तुमच्या आज जो आम्ही हे गोंधळ घालून आलो तो त्या दिवशीच घातला असता. ऐकलं ना आम्ही तुमचं, तुमचं ऐकलं नाही काय?
आपण पेमेंट पण केलं ना त्याच्यानंतर.
अरे साहेब, त्याच्यानंतर बरेच दिवसांनी केलं, त्याच्यात आम्ही बोललो नाही. तुम्ही ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुम्ही पहिले शिक्षक पाठवले, तपासण्या केल्या तुम्ही नाही साहेब, तुम्ही मला काय म्हटलं होतं, स्थळ पंचनामे नाही केले म्हटलं.
नाही नाही आपण शिक्षकांचं नाही माहिती मला मला शिक्षक नाही पाठवले आपण.
ऐकून घ्या, स्थळ पंचनामे करायसाठी तुम्ही शिक्षक पाठवले साहेब, शिक्षक नाही पाठवले काय?
नाही ना पाठवले शिक्षक नाही.
काय फायदा थांबवले आहे का काही पाहिजे असेल तर
बांधकामाचे बिल
साहेब, साहेब मला एक सांगा साहेब, हे
करून देऊ थोडंसं वर्गणी करून. तुम्ही स्पष्ट सांगा.
तुम्हाला ऑनलाईन ऑनलाईन पाहायला ऑनलाईन पाहता येत
मग दाखवा ना, तुमच्याजवळ सिस्टम मध्ये असायला पाहिजे सर, सॉफ्टवेअर आहे ना तुमच्याजवळ.
तुमच्याजवळ यादी असेल ना दाखवा बा आम्हाला.
ऑनलाईन तुमच्याकडे पाहता येते तुम्हाला. आता
उडवा उडवीचे उत्तर तुम्ही देऊ नका, ऑनलाईन झालेली यादी दाखवा आम्हाला. आम्हाला पाहायला सांगता का तुम्ही?
नाही झालं का नाही झालं दाखवा ना. दा, तुम्ही दाखवत का तुमचं काम आहे ना दाखवायचं.
तुम्ही कायसाठी आहे मग?
मग झालं ना, तुम्ही केलं ना, दाखवा ना मला.
त्या एफपीओची व्हीसी सुरू आहे, तो आता एफपीओ आला होता ना, त्याची व्हीसी सुरू आहे.
हा हो.
मान्य बीडीओ साहेबांना आज गिरीशभाऊ कराळे भेटले. सर, आज शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन आपण बीडीओ साहेबांना भेटले, नेमकं काय त्यांची प्रतिक्रिया होती?
मी बी डी ओ साहेबांना आजच नाही भेटलो, मी बी डी ओ साहेबांना याच्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी भेटलो होतो. तेव्हा त्यांनी सांग त्यांना मी सांगितलं, साहेब शेत सगळ्या शेतकऱ्यांनी स्वतःजवळचे पैसे लावून विहिरी केलेल्या आहे आणि आता जवळ पावसाळा येऊन राहिला, त्याला बियाण्याची सोय आणि त्यांनी जे मजूर लावला, ज्या दुकानातून माल उधार आणला त्याला त्याचं पैशाचे पेमेंट करायचं आहे, तुम्ही त्यांना विनाविलंब त्यांचे पैसे द्या. तेव्हा त्यांनी वेगळं ऑफिशियल कारण सांगून मला माझं समाधान केलं. पण मी म्हटलं मी पहिल्यांदा त्यांच्याकडे आलो, मी त्यांचं ऐकून घेतलं आणि त्यांना अवधी दिला, पण त्यांना जो अवधी दिला त्याच्यातही ते पूर्तता होऊन नाही राहिलं. म्हणून आज या पद्धतीचं शेतकऱ्यांना सगळ्यांना घेऊन आज त्यांच्याकडे यावं लागलं.
आज मोठ्या प्रमाणात तुम्ही शेतकरी घेऊन इथं पंचायत समितीसमोर आले सर, मोठ्या प्रमाणात सी बी डी ओ साहेबांच्या टेबलवर फाईल मोठ्या पडल्या होत्या सर विहिरीच्या संदर्भातल्या, त्या फाईली निकाल लागणार काय?
त्यांनी सांगितलं का ही फाईल ज्या फाईल त्यांच्याकडे क्लिअर होऊन आल्या त्या आजच्या आज पूर्ण करून उद्या त्यांना पैसे ऑनलाईन टाकण्यात येईल आणि ज्या फाईल अपूर्ण आहे त्या मुवमेंटमध्ये आहे त्या फाईल त्यांनी दोन दिवसात पूर्ण करून संबंधितांना त्यांनी सग आपल्या सगळ्यासमोर आदेश दिले की त्या फाईल तुम्ही गुरुवारपर्यंत पूर्ण कराच आणि शुक्रवारी माझ्याकडे पेमेंट करता त्या आल्या पाहिजे. त्यांच्या या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं जे आंदोलन आहे ते गुरुवार संध्याकाळपर्यंत थांबवलं. जर त्यांनी दिलेल्या आश्वासनात ची पूर्तता त्यांनी जर केली नाही तर शुक्रवारी आम्ही इथं शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार जोपर्यंत त्यांचं पेमेंट होणार नाही आम्ही या ठिकाणी दिवस बिलकुल पूर्ण ठिय्या आंदोलन मांडू आणि तिथेच बसू. बाकी
सर, क काही शेतकऱ्यांच्या विहीर पूर्णत्वात आल्या आहे परंतु त्यांना पैसे मिळाले नाही आहेत आणि अवघ्या दोन तीन महिन्यात विधानसभेची निवडणूकसुद्धा लागणार, आचारसंहिता लागू शकतात. अशा वेळेस जर या शेतकऱ्यांचे पैसे जर रडले तर भविष्यात या शेतकऱ्यांना त्रास होईल. या संदर्भात तुमची पुढील वाटचाल काय?
नाही, मी निवडणुकीची वाटचाल ठेवून कुठलंही काम करत नाही आणि मी काही ह्या इलेक्शन पुरता नाही आहे. मी राजकारणात कधीपासून आहे सगळ्यांना माहीत आहे आणि राजकारणासाठी राजकारण काही हे सगळं केल्यामुळे मला मतं भेटेल असं नाही आहे. हे शेतकरी सगळे जे आहे हे सगळे शेतकरी आहे, हे सगळ्या पक्षाचे शेतकरी आहे, याच्यात काही पूर्ण एका पक्षाचा शेतकरी नाही आहे. आपण नेतृत्व आपण सांगायचं की मी शेतकऱ्याचा नेता आहे आणि मग निवडून आला का मग घरी बसायचा, हा धंदा माझ्याकडून होत नाही. मी शेतकरी म्हणून आलो आणि मी स्वतः शेतकरी आहे. आज बियाणं घेणं, खतं टाकणं, पेरणी करणं आणि तो आशेनं हे सगळ्या गोष्टी करत आहे आणि शेवटी त्याला माहीत आहे का बाजार भाव नाही आहे तरी त्याला घाटा दरवर्षी येऊन राहिला तरी तो बिचारा या जगाचा पोशिंदा म्हणून त्याला म्हटलं जातं, तो आपली पूर्ण व्यवस्था करून पेरतो आणि अशा वेळेस जर त्यांनी एवढे पैसे त्या विहिरीला लावले, ते त्याच्या पेरणीच्या कामी जर पडत नसेल तर मग ते विहीर शासनाची विहीर करून काय फायदा? आणि हे गोष्टी जर दुसऱ्या कारणानं भेटत नसेल तर मान्य आहे, अधिकाऱ्याच्या आडल टट्टू धरणाने आणि त्याच्या आडमुठे धरणाने जर हे होत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी कशासाठी आहे मग?
आपल्यासोबत ते गिरीशभाऊ कराळे यांनी बोलून दाखवलं की शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी मी मी कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि आज शेतकऱ्यांचे जे विहिरीचे अनुदान रुकलेले आहे ते बी डी ओ साहेबांना विनंती करण्यात आली आहे आणि जर गुरुवारपर्यंत जर अनुदान मिळालं नाही तर आम्ही कोणी पवित्रा घेऊ शकतो असं आज गिरीशभाऊंनी बोलून दाखवलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा त्यांच्यासोबत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीचा प्रेम सारखं Chudamani news portal.